Hello, hi, good morning. आम्ही गेलो होतो मेळाव्यासाठी. मेळावा आमचा, मेळाव्याचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. आणि जाता जाता एवढं सारं जंगल लागलं आणि मग रिसॉर्ट होता. हे बघा, आम्ही सर्वात आधी आम्ही रिसॉर्टला पोचलो होतो. आम्ही 6-7 जणं, मनोज, संगीताताई, मनीषाताई, कविताताई आणि मी. आणि असं रिसॉर्ट होतं, खूप छान होतं. आणि फर्स्ट ट्रिप होती आमची मुंबईची, पण ती आमची सारी फेल गेलेली आहे. तर त्याच्यामुळे खूप दुःख होत आहे मला. जाऊ दे, आम्ही जाणार आहे नंतर. आम्ही प्लॅन केलेला आहे, कविताताईनी, मी, आम्ही दोघी जाणार आहे आता. आम्हाला मुंबईचं सर्व काही फिरायचं होतं, पण फिरणं नाही झालं. बॅग होत्या, पोर होते, सगळं होतं, म्हणून आमचाच प्रॉब्लेम होता तो, दुसऱ्याचा काही कोणाचा नव्हता. आणि आता आम्ही जाणार आहे. तर पण मग हे बघा, हे रिसॉर्ट पण तुम्ही बघून घ्या, खूप छान रिसॉर्ट होतं. इथं स्विमिंग पूल आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप छान प्रतिमा, अजून जुन्या काळातलं ते हे होतं. पण तिथं माझी मोबाईलची चार्जिंग संपली, तो व्हिडिओ नाही माझ्याकडे. मी कोणाकडं असेल तर तो घेऊन घेते आणि इथं टाकता आला तर टाकेल. तर हे बघा, असं हे छान, खूप छान होतं. इथं आम्ही सगळ्यांनी फोटो काढले. माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती म्हणून मी हा थोडासा व्हिडिओ बनवला आहे. फोटो तर काही काढता नाही आले, पण मग हे बघत राहा तुम्ही. हे बघा, हे आदू शेट, आणि आदू शेटना खूप काही त्रास दिलेला आहे. सर्व प्रोग्राममध्ये मी त्याला हातात घेऊन होते आणि माझा हात खूप दुखत होता. पण रिसॉर्टचे मालक खरंच खूप छान होते. त्यांनी माझ्या आदूला 2 तास सांभाळलं. आणि हा व्हिडिओ त्या रिसॉर्टच्या मालकापर्यंत पोचलाच पाहिजे. आणि इथे डेकोरेशनची रांगोळी आम्ही त्या दादाला मदत केली ना, त्याचा हा व्हिडिओ. आणि हे रात्रीचं एंट्री गेट होतं, इतकं छान दिसत होतं रात्री, तुम्हाला काय सांगायला पाहिजे. नाईटचा व्हिडिओ खरंच खूप छान होता, पण नाईटचा व्हिडिओ काढायला मला जमला नाही. जसं जमला मी तसा काढलेला आहे, बघून घ्या. दाद्या, हे तिथलं समोरचं होतं. ही बैलजोडी होती आणि ही रांगोळी त्या दादाचं नाव काय त्यांनी काढली आणि त्याला आम्ही हेल्प केलेली फक्त, कारण फुलं कटिंग करून द्यायला. आणि रांगोळी आकांक्षा दिदीने काढलेली आहे. हे बघा, इथं माधुरी सखी मंचची बाहुली, तिथं विठ्ठल रुक्मिणी. आणि हे बघा, मध्ये गेल्यावर असं आहे. आणि इथं कार्यक्रमाची सुरुवात होत होती आणि हे पूर्ण हॉल आपला भरलेला होता नाईटला. एक व्हिडिओमध्ये आहे, मी ते तुम्हाला पाठवते. नाही बघा, इथं अलकाताईंची एंट्री झालेली होती. आपल्या मेन गेस्ट होत्या. मेन गेस्ट आपले भरपूर होते सावली सिरियलचे. आणि आपल्या पायल गुरु आईनं खूप लेट आल्या होत्या, त्या प्रयागराजला गेल्या होत्या, तरी तिथून आल्या होत्या. आणि त्यांचा व्हिडिओ नेमकं काढायचंच विसरून गेले, पण तो व्हिडिओ मी टाकते तुम्हाला. खरंच खूप छान झाला आपला कार्यक्रम. नाही बघा, आदू इथं क्लॅप करत होता ना, आदू खरंच खूप त्रास देत होता.
जाऊ दे विघ्न डोळी.
शिवाजी.
डान्स. पुढे मी तुम्हाला शिवानीचा फुल व्हिडिओ
जोरदार टाळ्या. खूप गोड नाचतेस ग तू. हा, चला.
किरण कोरे सरांचा पण फुल व्हिडिओ मी काढलेला.
सौ अलका गोविंद मॅडम यांना विनंती करतोय की आपण या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करतोय.
कार्यक्रम चालू होता.
त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय makeup artist Alka Govind madam यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं पूजन आणि दीपप्रज्वलन होत आहे. त्याचप्रमाणे PSI Abhay Kadam Saheb, SC Manoj Patil Saheb, PC Abhay Mehra साहेब यांना देखील विनंती करतोय की आपण सरस्वती पूजन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. जरा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. दीप प्रज्वलन होत आहे. साहेबांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. आपण जरा जोरदार टाळ्याने स्वागत करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गणेशाला वंदन करून, सरस्वतीला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे दीप प्रज्वलनाने. International artist, makeup artist Alka Govind madam. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत अर्थात PSI Abhay Kadam Saheb, SC Manoj Patil Saheb, PC Abhay Kadam साहेब. आणि साहेबांना विनंती करते, कदम साहेबांना यांना की आपण दोन शब्द बोलावं आजच्या या कार्यक्रमाच्या बद्दल.
हे बघा, असा झाला किरण कोरे सरांचा डान्स. त्यांनी दोन डान्स केले, खूप छान केले. आमच्या शिवानीनं पण दोन डान्स केले आणि शिवानीचा पण खरंच खूप छान डान्स झाला. आणि शिवानीला आहे ना, शिवानीला आम्ही सांगत होतो यांच्यासोबत डान्स करतो, शिवानी यांना घाबरली आणि शिवानीनं काही डान्स नाही केला, तर शिवानी रडत होती. आणि
बहुत ही बढ़िया, बहुत ही खूब.
Adil Shah on Sony Marathi, जी जीव माझा गुंतला ॲज मेगा ऑन कलर मराठी.
असा झाला आमचा प्रोग्राम. आणि हे पहा, इथं आल्या होत्या आपल्या पायल गुरु. खूप शेवट आल्या होत्या, पण आल्या होत्या कार्यक्रमाला. आणि आम्ही त्यांच्यासोबत छान फोटो व्हिडिओ काढलेले आहे. आणि पूर्ण व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा. हे आमची इंस्टाग्रामची रील्स आहे आणि हे दीपाताईच्या चॅनलवर सगळ्यांनी फॉलो करा. आणि हे मला मेळाव्यात भेटलेलं गिफ्ट खूप छान आहे. हा आहे थर्मास, खूप छान गिफ्ट आहे. Thank you माधुरीताई गिफ्ट दिल्याबद्दल. मला ट्रॉफी आणि थर्मास भेटलेला आहे. Thank you, thank you, thank you. कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो, कमेंट करा आणि बाय, सपोर्ट करा. बाय.